Yawal तालुक्यातील अंजाळे या गावाजवळ घाणेकर नगर आहे. या घाणेकर नगरमध्ये बादल लहू भील हे राहतात. त्यांच्याकडे गोंधळाचा कार्यक्रम होता. त्यांच्याकडे गोंधळाच्या या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून वैशाली भील वय अठ्ठावीस, त्यांचा मुलगा नकुल भील वय पाच वर्ष राहणार अंतुर्ली तालुका अंमळनेर व सपना सोनोने वय सत्तावीस राहणार पळाशी तालुका सोयगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे आले होते. दरम्यान गोंधळाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सोमवारी दुपारी सव्वा बारा वाजेच्या सुमारास अंजाळे शिवारातील तापी नदीच्या पात्रात महिला मुलांना घेऊन अंघोळ आणि कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान नदीपात्रातील डोहात नकुल भील या बालकाचा एका पाण्याच्या डोहात पाय घसरला आणि तो पाण्यात बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई वैशाली भील आणि मावशी सपना सोनोने या दोघांनी पाण्यात उडी घेतली. मात्र त्या दोघांना देखील पोहता येत नसल्यामुळे तिघेच पाण्यात बुडाले. ही घटना या ठिकाणी त्यांच्यासोबत असलेल्या मुलांनी पाहिली आणि त्यांनी घाणेकर नगरकडे धाव घेतली. नागरिकांना माहिती देण्यात आली. नागरिक घटनास्थळी पोहोचतील तोपर्यंत हे तिघे बुडून मयत झाले होते. तातडीने Yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुसलोद्दीन शेख, हवालदार अर्शद गवडी, इस्तियाक सय्यद, अनिल पाटील, उमेश महाजन यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तिघांचे मृतदेह घटनास्थळाचा पंचनामा करून Yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांना सोपवले. या प्रकरणी बादल भील यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुसलोद्दीन शेख हे करीत आहे. मामा भाऊ पाण्यात पडला, आई मावशी पण बुडाले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.